यथा शिखा मयुराणा नागाणा मणयो तथा सर्व शास्त्राणा गणित मूर्धनी स्थित. अर्थात ज्याप्रमाणे मोराचा तुरा त्याच्या शरीराच्या सर्वात वर असतो, अगदी त्याप्रमाणेच सर्व शास्त्रात आणि ज्ञानात गणित हा सर्वश्रेष्ठ विषय आहे, सर्वोच्च स्थानी आहे. अगदी प्राचीन काळापासून समस्त विश्वात गणित हा विषय सर्वश्रेष्ठ मानला जातो. गणित हा केवळ विषय नाही, तर आपल्या मानवी व्यवहारिक जीवनाचे ते एक पायाभूत अंग आहे. आपल्या मानवी जीवनात असे एकही अंग नाही की तिथे गणिताचा संबंध नसेल. आपल्यापैकी अनेकांना गणित हा विषय खूप आवडतो, तर अनेकांना गणिताचीच फक्त भीती वाटते. वास्तविक पाहता गणित हा तर जगातील सगळ्यात सोपा असा विषय आहे. आज 22 डिसेंबर. गेल्या काही वर्षापासून हा दिवस आपण राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा करत आलो, कारण याच दिवशी आर्यभट्ट यानंतरचे आधुनिक भारतातील सर्वात थोर गणितज्ञ अर्थात भारताचे दुसरे कोहिनूर म्हणून ओळखले जाणारे श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म झाला होता. तो दिवस होता 22 डिसेंबर 1887. गणिताचे जादूगार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रामानुजन यांचा जन्म ब्रिटिश काळामध्ये तामिळनाडू राज्यामध्ये तंजावर जिल्ह्यातील एरोड या गावी एका गरीब ब्राह्मण कुटुंबात झाला. सन 2012 साली रामानुजन यांची 125वी जयंती होती, म्हणून ते संपूर्ण वर्ष गणित वर्ष म्हणून साजरे करण्यात आले आणि त्या वर्षीपासून प्रत्येक 22 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय गणित दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या जन्मभूमीत अर्थात तामिळनाडूमध्ये हाच दिवस IT day म्हणून देखील साजरा केला जातो. त्यांना अवघे 32 वर्ष अल्पायुष्य प्राप्त होऊनही त्याने आपल्या अलौकिक बुद्धिमत्तेच्या जोरावर समस्त विश्वाला हादरवून टाकले. गणित विश्वातील तेजस्वी तारा किंवा गणिताचे जादूगार म्हणून ते आज गणितातील त्यांच्या संशोधनामुळे अजरामर आहेत. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या या असामान्य आयुष्याचा परिचय करून घेऊया.
रामानुजन यांचे वडील श्रीनिवास अयंगार हे कुंभकोणम या ठिकाणी एका साडी दुकानात क्लार्क म्हणून काम करत होते. त्यावेळी त्यांचे कुटुंब याच ठिकाणी स्थायिक झाले होते. आजही त्यांच्या कुंभकोणम येथील निवासस्थानी त्यांचे जीवनदर्शन घडवणारे म्युझियम उपलब्ध आहे. त्या ठिकाणी रामानुजन यांची संपूर्ण माहिती, त्यांच्या जीवनातील वेगवेगळ्या वस्तू यांचा संग्रह पाहावयास मिळतो. कुंभकोणम हे ठिकाण विविध प्राचीन मंदिरासाठी देखील प्रसिद्ध आहे. त्यांच्या आईचे नाव कोमलतम्मा असे होते. त्या एक